नमस्कार मित्रमंडळी, श्री स्वामी समर्थ. तर Deepika shedge ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की जो मेकअप आर्टिस्ट जो मेकअप आर्टिस्टचा कोर्स करतो किंवा मेकअप आर्टिस्ट आहेत तर त्यांना स्वतःची व्हॅनिटी bag असणं खूप मोठी गोष्ट वाटते आणि माझ्यासाठीही तसंच काहीतरी आहे. तर मीही व्हॅनिटी bag काल घेतली आहे आणि मी मला वाटलं की तुमच्याबरोबर मी शेअर करावी ही व्हॅनिटी bag. तर ही व्हॅनिटी bag अशी आहे, तुम्ही बघू शकता, तर खूप छान आहे. आणि ह्याच्यापेक्षा मी अजून ऑनलाईन बघितली होती, तर ऑनलाईन मला ती तीन हजाराला बॅग पडत होती. तर मी मालाडला गेली होती, मालाडला क्रिस्टल प्लाझा करून आहे, मालाडला वेस्टलाच आहे. त्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण माझा छोटासाच ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला त्याची डिटेल्स दिले. तर तुम्ही नक्की तिकडे जा आणि व्हिजिट करा, कारण का तिथे भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. बॅगपासूनच नाही, खूप सारे, जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस जरी करायचा असेल ना तरी पण तिथे खूप साऱ्या गोष्टी आहेत, व्हरायटीज आहेत. तर तुम्ही नक्की जा तिथे व्हिजिट करा आणि तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही रिजनेबलमध्ये घेऊ शकता. तर ही अशी बॅग घेतली मी आणि ही तुम्हाला मी बॅग आता ओपन करून दाखवणार आहे. तर बघू शकता, ही अशी बॅग आहे, ही अशी बॅग आहे. आणि ह्याच्यामध्ये प्लस आपल्याला असे सहा प्लाऊ सॉरी पाऊच भेटतात, पाऊच मिळतात त्याच्यामध्ये. तर हे असे छोटे दोन आहेत आणि असे हे मोठे चार आहेत असेवाले. तर तुम्ही बघू शकता, हे असे चार सहा पाऊच आहेत. तर हे मला चार सहा पाऊच भेटलेत. आणि त्यानंतर साईडला असं हे पण आहे, बॅग ओपन केल्याच्या नंतर तुम्ही इकडे काही ठेवू शकता असं. तर हे सुद्धा आहे, खूप छान आहे. आणि साईडला असं तुम्ही काही कॅरी करू शकता, जेणेकरून साईडला असे पाऊच आहेत, म्हणजे खण दिलेत असे, तर त्याच्यामध्ये तुम्ही काहीही ठेवू शकता. दोन्ही साईडला आहेत, तर खूप मस्त बॅग आहे. त्यानंतर हे असे समोर आहे, समोरही तुम्ही काहीही ठेवू शकता ह्याच्यामध्ये. तर खूप मस्त बॅग आहे आणि मला तर खूप आवडली. आणि हिची प्राईस जर तुम्हाला तुम्ही मला विचारलं तर हिची प्राईस दोन हजार आहे आणि एवढी तुम्हाला कमी प्राईसमध्ये कुठेच मिळणार नाही. तुम्ही कुठेही जा तर तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा आणि तुम्हाला जर तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल किंवा स्वतःचा बिझनेस जरी असेल तर तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकता. तर तुम्हाला खूप छान छान, जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात तर तुम्हाला नक्कीच कमीमध्ये सगळं मिळून जाईल. तर आता आपण व्हॅनिटी तयार करणार आहोत. माझी व्हॅनिटी bag तयार करायचं स्वप्न होतं आणि पूर्ण झालं, स्वामींची कृपा आहे. तर श्री स्वामी समर्थ. आणि चला आता आपण व्हॅनिटी bag तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी हे पहिले पाऊच बाहेर काढून घेणार आहे. हे मी पाऊच बाहेर काढून घेणार आहे आणि आता आपण व्हॅनिटी bag तयार करणार आहोत. माझं ऑलमोस्ट सगळे प्रोडक्ट्स वगैरे घेऊन झालेले आहेत आणि ह्याच्यामध्ये मी इन्व्हेस्ट केले प्रोडक्ट्समध्ये वगैरे. तर आपण आता बघणार आहोत की आपल्याला कसं आणि काय काय ठेवायचं आहे. सो हे माझ्याकडे जे मोठे पाऊच आहेत, तर ह्याच्या गरजेच्या वस्तू आहेत ते आपण कशा ठेवू शकतो किंवा काय काय लागणार आहे व्हॅनिटी बॅगमध्ये, तर ते आपण बघणार आहोत.
तर हे माझ्याकडे फाउंडेशन्स आहेत, तर मी हे फाउंडेशन्स ह्याच्यामध्ये आता व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला करेक्टर लागणार आहे, तर करेक्टर पण आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट ठेवायचंच आहे ह्याच्यामध्ये. करेक्टर माझ्याकडे दोन आहेत, सो मी दोन्ही ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तर हे वाला एक करेक्टर आहे, ह्याच्यामध्ये कन्सिलर विथ करेक्टर हे दोन्ही गोष्टी येतात, म्हणजे तुम्ही कन्सिलर पण यूज करू शकता, ॲज अ करेक्टर पण यूज करू शकता. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये पण खूप एक फेअर ठेवायचा आणि एक मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला घेताना किंवा आपल्याला त्या स्किन टोनचं बनवताना आपल्याला खूप इझी होऊन जाईल. तर ह्या दोन गोष्टी असल्या पाहिजेत. त्यानंतर मग कन्सिलर आहे आणि कन्सिलर असणं पण खूप गरजेचं आहे, तर मी कन्सिलर पण ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. नंतर मग हे करेक्टर आहेत, करेक्टर पण मोस्ट इम्पॉर्टंट आहे. जर तुमची व्हॅनिटी असेल आणि तुम्हाला जर बनवायचं असेल तर हे कन्सिलर सॉरी करेक्टर पण खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याकडे हे लिपस्टिक पॅलेट आहे, मी आत्ता हल्लीच घेतले झाले दोन दिवस, तर हे लिपस्टिक पॅलेट आहे. त्यानंतर मग हे कन्सिलर मी माझ्यासाठी घेतलं होतं, पण आता मी कधी वापरतच नाही, तर यूज नाही होत, तर आता हे माझ्या कामाला येते, कारण का मी आता मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला म्हटलं ती कामाला आलं तर ठीक आहे, स्वतःसाठी नाही पण दुसऱ्यांसाठी मी यूज करू शकते, तर ठीक आहे. हे झालं. त्यानंतर आपल्याला हे अशी ही पाऊच आहे, त्याच्यामध्ये मी हे सगळं पॅक करून ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला घेताना कधीही इझी पडून जाईल सगळ्या गोष्टी. तर हे लिपस्टिकसाठी आपण पाऊच बनवणार आहोत, तर मी हे लिपस्टिकसाठी पाऊच बनवते, सॉरी. तर आपला हा लिपस्टिक पाऊच रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा ह्या लिपस्टिक्स आणि तुम्ही ठेवू शकता सगळ्या गोष्टी, आणि आपल्याला लगेच पटकन दिसणार पण आहे कशामध्ये काय आहे, शोधायची गरज लागणार नाही, एवढी छान पाऊच आहे ते तुम्ही बघू शकता. सॉरी, तर हे ब्लश आहेत आणि थोडं आयशॅडोचं हे आहे, तर मी हे ह्याच्यामध्येच ठेवणार आहे. नंतर ही माझ्याकडे लोरियल लक्झरीज पावडर आहे, तर ही पण मी ह्याच्यामध्ये, तुम्ही ही पावडर नक्की तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवा, कारण का ही एवढं भारी काम करते ना, खूप भारी काम. जेव्हा तुम्ही एखादी मोठी तुम्हाला ऑर्डर असते, जसं की काही लोकांना ब्रायडलची वगैरे ऑर्डर असते तर तुम्ही त्या लोकांसाठी ही यूज करू शकता. अदरवाईज जर तुम्हाला जर छोटी असेल, जर कमी प्राईजमध्ये जर कोण करून मागत असेल तर तुम्ही नक्की ही इनसाईटची बनाना लूज पावडर वापरा, कारण का ही पण चांगली आहे, पण थोडी बजेटमध्ये आपल्याला पण येते आणि समोरच्याला पण बरं वाटते. म्हणजे जर ती लोकं जर जास्त तुम्हाला पे नसतील करणार तर तुम्ही ही यूज करू शकता. अदरवाईज तुमची चांगली ब्रायडल आहे किंवा अजून खूप छान तुम्ही वॅसलिन किंवा लिप बाम तुम्ही ठेवू शकता तुमच्या व्हॅनिटीमध्ये, कारण का काही क्लायंटचे वगैरे जर लिप्स वगैरे ड्राय वगैरे असतात तर पहिलेच तुम्ही लावून ठेवायचे, जेणेकरून ते सॉफ्ट होतात आणि तुम्हाला लिपस्टिक लावताना काहीच प्रॉब्लेम येत मलाही नाही. जर तुम्ही खूप ब्रायडल वगैरे तयार करत असाल आणि तुम्हाला long lasting makeup long lasting makeup पाहिजे असेल तर तुम्हाला हे यूज करायचं आहे. खूप छान आहे आणि खरंच रिअली हे खूप छान टिकतं पण. तर हे पण व्हॅनिटीमध्ये असणं तुमच्या खूप गरजेचं आहे. तर मी पण ह्याच्यामध्ये हे ॲड करणार आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे आय मॅजिकचं हे जेल काजल आहे, तर ते पण ठेवा, कारण का हे पण खूप छान आहे. अजून पण खूप छान ब्रँड आहे, तर तुम्ही ते पण ठेवू शकता. जसं तुम्हाला बजेटमध्ये तुमच्या येत असेल ते ठेवू शकता. पण माझं म्हणणं असं आहे की जर तुम्ही चांगले प्रोडक्ट यूज केलात तर तुम्हाला तुमचा रिझल्ट पण तेवढाच खूप छान असतो. तर तुम्ही ट्राय करा की जर तुमची व्हॅनिटी बनवत असाल तर तुम्ही चांगले प्रोडक्ट ठेवा. आता माझ्याकडे हे इनसाईटचं, तर आता हे माझ्याकडे इनसाईटचं प्रायमर, त्यानंतर माझ्याकडे हे काजल आहे. मला अजून काजल घ्यायचे पण आहेत बाकी दोन तीन, तर मी आता जे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर हे व्हाईट काजल आहे, हे आयलायनर आहे सिल्वरमध्ये, आणि हे जे आपल्याला आयलॅशेस जे लावण्यासाठी आपल्याला टोनर पण लागणार आहे. तर तुम्ही टोनर कसं यूज करणार माहीत नाही, पण मी रोज वॉटरचंच करणार आहे, जेणेकरून रोज वॉटरचं कसं आहे तुम्ही कोणावरही कसंही ते यूज केलं तरी ते होत नाही. सेन्सिटिव्ह असू द्या, ऑइली असू द्या, ड्राय असू द्या, कारण का ह्याचं काहीच साईड इफेक्ट्स नाही आहेत. तर तुम्ही ही मला असं बेटर वाटतं हे यूज करावं. तर रोज वॉटरमध्ये थोडंसं तुम्ही अलोवेरा जेल टाकून जरी असं शेक केलं तरी हे तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळते ह्याचं. त्यानंतर हे ग्लिटर पण आहे, तर तुम्ही हे ग्लिटर पण घ्या, खरंच खूप छान आहे आणि पिगमेंट आहे, हे खूप मस्त आहे पिगमेंट आहे. खूप असं जरी थोडंसं हलकंसं घेतलं ना तरी खूप छान याला शाईन येते. तुम्ही असं आणि काय काय तर छोटे छोटे ब्रॉच असतात ते आता मलाही घ्यायचे आहेत, कारण का मला ऑर्डर्स आहेत म्हटलं मला घेणं भागच आहे. सो तेही ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि अशाही जे हेअर ॲक्सेसरीज आहेत तर तुम्हाला हेही ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला क्रिस्टल प्लाझामध्ये बोलले, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला स्वस्तामध्ये मिळून जातील, तर तुम्ही नक्की तिकडे जा आणि खरंच व्हिजिट करा. खूप छान आहे आणि खूप मस्त मस्त गोष्टी आहेत. फक्त ज्वेलरी तेवढी महाग आहे, पण बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप रिजनेबलमध्ये मिळणार आहेत. सो मी अशा घेतलेले आहेत, तुम्ही हे पण ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहे.
बघू शकता तुम्ही, मी असं सगळ्या गोष्टी घेऊन ठेवल्यात, आपल्याला पटकन अशा कामाला येतील ह्या गोष्टी. जर तुम्हाला ऑर्डर वगैरे असेल आणि तुम्हाला पटकन भेटत असेल तर तुम्ही हे पटकन धावपळ कुठे करणार, त्यामुळे अगोदरच ह्या गोष्टी तुम्ही घेऊन ठेवा, जेणेकरून तुमची व्हॅनिटी कंप्लीट असेल आणि तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम होणार नाही. तर हे असे छोटी पण हेअर एक्सेसरीज आहेत तिकडे खूप मस्त मस्त, तर तुम्ही हेही घेऊ शकता. त्यानंतर माझ्याकडे हे सेक्शन्स क्लिप आहेत, मी काल गेली पण विसरली, मला स्टीलची वाले स्टीलवाले पण घ्यायचे होते, सो ते माझं राहून गेलं. सो ते मी आता जाईनच तेव्हा घेईन परत. आणि हे एक आहे जे आपल्याला आजकाल येतात फ्लावर्स वगैरे टाकल्याच्यानंतर ते नेटवाली जाली येते, तर ते पण आहेत तिकडे खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये, तर हे पण तुम्ही घेऊ शकता तिकडे जाऊन. खूप आहे, म्हणजे ज्या गोष्टी हव्यात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ए टू झेड तिकडे मिळून जाणार आहे. कोणतीच गोष्ट घेण्यासाठी बाहेर जायची गरज लागणार नाही तुम्हाला. तर ते पण तुम्ही नक्की, एक तर आपली महाराष्ट्रांवरती लुकवरती जाते, जसं की चंद्रकोर, तर चंद्रकोर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. असे रेडवाले तुम्ही टिकली ठेवा, ब्राईटला जसं की लागतात आपल्याला, तर तुम्ही अशा ठेवू शकता. तर ह्या गोष्टी पण खूप इम्पॉर्टन्स आहेत, तर ह्या गोष्टी सगळ्या लक्ष देऊन आपल्याला ठेवायच्या आहेत. तर हे असं मी ठेवलं आहे. नंतर त्यामुळे त्याच्यानंतर मग हे छोटं वाल पण आहे, जर एखादी आपण तुम्ही मेकअप करायला जाते ऑर्डरला वगैरे, तिथे छोटं मुलगी वगैरे असू शकते, तिचं जर मेकअप वगैरे असेल तर अचानकमध्ये जर तुम्हाला असं वाटलं की बाबा हां हे ह्याच्यावरती जाते, तर एखादून असे पण ठेवून द्यायचे, जेणेकरून लहान मुलांचं पण असतं मेकअप, तर तुम्ही तेही ठेवू शकता. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्या पण मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. नाईटला जर तुमची ब्राईट, जे पण कोण ब्राईट असेल, सायडर असेल, जर नाईटला जर खूप लाईट असेल आणि त्याच्यामध्ये जर जात असेल तर सनस्क्रीन तेव्हाही गरजेचंच आहे. आणि दिव दिवसाचं तर आहेच आहे, त्याला काहीच हेच नाही, म्हणजे ऑप्शनच नाही, तर तेव्हाही लावायचे, मॉइश्चरायझर पण लावायचंच आहे. त्यानंतर मग अशा लेस वगैरे असतात, तर काही लेस वगैरे पण ठेवून द्या. तर म्हणजे आपल्याकडे असा डब्बा पाहिजे. आता माझ्याकडे घेताना जरा चुकी झाली की मी सेक्शन्स असे बघितले नाहीत की असे उचलून आपल्याला साईडला ठेवता वगैरे येतील, तर तसं मला नाही समजलं, तेव्हा मी पटकन घेऊन टाकलं आणि नंतर थोडं पस्तवायला झालं. पण तुम्ही बघ घेताना नीट बघून घ्या, पण हे असणं पण खूप गरजेचं आहे. सेक्शन्सचं हे असणं गरजेचं आहे, कारण का ह्याच्यामध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी राहतात, आपण मॅनेज करू शकतो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला लेशेस लागणार आहे, I lashes लागणार आहेत. तर हे आय मॅजिकचं पूर्ण मी पाऊच घेतलं. हे तुम्हाला अफोर्डेबल सॉरी हे तुम्हाला खूप कमी प्राईजमध्ये मिळणार आहे. सो हे आय मॅजिकचं आहे, तर तुम्ही असं एक पूर्ण सेट घेऊन ठेवू शकता, जेणेकरून पटकन तुम्हाला एक एक घ्यायची गरज लागणार नाही आणि हे तुम्हाला स्वस्तामध्ये पण मिळून जाणार आहे. तर तुम्ही असं घेऊ शकता.
आणि व्हॅनिटीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ब्युटी ब्लेंडर येतं. हे ब्लेंडर तर आपल्याला लागणारच आहे. तर असाच डब्बा घ्या जेणेकरून हे आपण ठेवताना डायरेक्ट ह्याच्यात ठेवू आणि किटाणू वगैरे जम्स वगैरे ह्याला लागणार नाहीत, कारण का आपण हे क्लायंटच्या फेसला यूज करणार. तर ह्या गोष्टीचा पण खूप विचार करावा लागणार आणि व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत आपल्याला असे परत क्लीन करून ह्याच्यामध्येच. जे हेअरस्टाईल बनवायचे असेल तर आपल्याला ऑलमोस्ट ऑफकोर्स आपल्याला अशा कंगीच लागणार आहे. तुम्ही बघू शकता हा पूर्ण असा सेट घेऊ शकता तुम्ही कंगीचा, फणींचा. सो असले असं असणं पण खूप गरजेचं आहे. एकदाच घ्यायचं. हे क्रिस्टलमध्ये तुम्हाला वन फिफ्टीला हे मिळून जाईल. दहा पूर्ण टोटल दहा ह्याच्यामध्ये आहेत, तर तुम्हाला दहा पाऊचचं मिळून जाईल. आहे तुम्ही बघू शकता. तर तुम्ही असे पण घेऊ शकता व्हॅनिटीमध्ये तुमच्या ठेवायला. जेवढं तुम्ही तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवाल तेवढं कमीच आहे. त्यानंतर मी हे ब्रश तिथल्या इथं पटकन क्लीन करण्यासाठी हा क्लिन्झिंग घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती असं ब्रश पटापट क्लीन करू शकता. तर हे मी असं घेतलेलं आहे क्लिन्झिंग स्पंज आहे, तर हे असं तुम्ही घेऊ शकता दोन तीन. हे पण एक घेतलेलं आहे मी. हा मांग टिक्का घेतला आहे. हा आलिया भटने असा घेतला होता. तुम्हाला तुम्ही जर मूवी वगैरे बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल. मी एवढ्या मूवी बघत नाही, पण माझ्या मैत्रिणीने सांगितलं की असं घेतलं होतं आलिया भटने, सो मी तेव्हा घेतलं होतं. आणि हे पण मी कालच घेतलं आहे. सो हे असे तुम्ही हेअर एक्सेसरीज ठेवू शकता तुमच्या ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपल्या व्हॅनिटीमध्ये मिरर ठेवायचंच आहे, कारण का मिरर शिवाय काहीच काम नाही. मिरर ठेवायचं आहे कारण का आपल्याला पण किंवा ब्राईडला पण कळतं की माझा मेकअप कसं झालं आहे. आणि ह्या मिररमध्ये खरंच खूप छान वाटतं. सो असा एक मिरर ठेवा किंवा अजून थोडा मोठा ठेवला तरी चालेल, पण मला हा खूप मीडियम साईजचा भेटला आणि खूप छान भेटला, तर मला हा खूप आवडला पण. तर असा तुम्ही एखादा मिरर असलंच पाहिजे तुमच्या व्हॅनिटीमध्ये. त्यानंतर आपल्याला डोनट्स असे ठेवावे लागणार आहेत, कारण का जेव्हा तुम्ही हेअरस्टाईल बनवता तेव्हा डोनट हे लागतात, खूप गरजेचे असतात. सो हे डोनट पण तुम्ही असे ठेवू शकता. आय मॅजिकचं माझ्याकडे आय मेकअप पॅलेट आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. माहीत आहे थोडं कॉस्टली आहे, पण ह्याच्यामध्ये खरंच खूप आय मेकअप खूप छान होतं. सो तुम्हाला हे ठेवणं पण खूप गरजेचं आहे. रेट लागणार आहे, तर हे पण तुम्हाला ठेवायचं आहे. तर तुम्ही लेन्स घेऊन जात असाल किंवा क्लायंट काय काय क्लायंट घेऊन येतात, जर क्लायंट नसेल किंवा तुमच्याकडे पण थोडंसं ठेवून द्या लेन्सेस, कारण का काही क्लायंट घेऊन येतात आणि त्यांना लावायचे असतात, तर तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्याची प्राईस घेऊ शकता त्यांच्याकडून. सो हे लिक्विड पण ठेवणं खूप गरजेचं आहे. तर हे लिक्विड ठेवलं, जर तुम्ही जर लेन्स लावत असाल आणि जर त्यांना खूपच वगैरे असेल डोळा म्हणजे लसलसतं वगैरे काही लोकांना, तर तुम्ही यातला एखाद दोन ड्रॉप टाकलात तर थोडंसं सेट होऊन जातं. सो हे पण ठेवून द्या तुम्ही तुमच्या व्हॅनिटीमध्ये, असणं खूप गरजेचं आहे. तर मी असा पाऊच घेतला आहे आणि तुम्ही असे ब्रश मोठे छोटे असे लावू शकता आणि नंतर माझ्यामध्ये परत क्लीन करून तुम्ही ठेवून देऊ शकता. तर तुम्ही बघतायच की कसे मी ब्रश लावून ठेवलेत क्लीन करून.
इम्पॉर्टंट आहे आपल्याला क्लिन्झिंग करण्यासाठी आपल्याला वेट वाईप लागणार आहे. आणि ड्राय टिश्यू जर तुम्हाला काही क्लीन करायचं असेल तर ड्राय टिश्यू ठेवणं पण खूप महत्त्वाचं आहे. ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही ठेवल्या पाहिजेत. स्प्रे, तर हा हेअर स्प्रे आहे माझ्याकडे आणि मला अजून शाईनवाला हेअर स्प्रे घ्यायचा आहे, तर मी हा एक होल्डवाला हेअर स्प्रे घेतला आहे. सो तुम्ही दोन किंवा तीनही ठेवू शकता. एक हार्ड हेअर स्प्रे येतो अजून जास्त स्ट्रॉंगवाला, हा थोडा मीडियममध्ये आहे. आणि दुसरा एक आहे शाईनवाला, तर तुम्ही शाईन अगोदर शाईनवाला स्प्रे मारून तुम्ही हेअरस्टाईल करू शकता स्टार्ट. तर हे असे माझ्याकडे दोन मला घ्याय अजून एक घ्यायचं आहे, तो हा मी व्हॅनिटीमध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर कलर व्हील, कलर व्हील असणं खूप गरजेचं आहे तुमच्या व्हॅनिटीमध्ये. व्हॅनिटीमध्ये असणं गरजेचंच आहे, तर तुम्ही हे व्हॅनि व्हॅनिटीमध्ये नक्कीच ठेवा. जर तुम्ही मोठी ब्राईड वगैरे करायचं आणि स्वतः तुम्ही कन्फ्यूज झाला तर तुम्ही ह्याच्यामध्ये बघून डिसिजन घेऊ शकता की तुम्हाला नक्की काय करायचं आहे, कोणता कलर द्यायचा आहे, कोणत्या कलरवरती काय जातं आहे. तर हे महत्त्वाचं आहे. सो हे तुम्ही नक्कीच तुमच्या व्हॅनिटीमध्ये बुक करा, सॉरी तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवून द्या. सो हे माझं सजेशन असेल की हे तुम्ही तुमच्या व्हॅनिटीमध्ये ठेवून द्या. कर्ल करायची मशीन आणि क्रिम्पिंग आणि स्ट्रेटनिंग आणि ड्रायर, हेअर ड्रायर असणं खूप गरजेचं आहे. ह्या दोन तर मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. ओके, आणि हेअर ड्रायर पण कशाला पाहिजे, कारण का ब्राईड वगैरे पटकन हेअर वॉश केलं तर आपण हेअर कशाने सुकवणार ना. सो त्यासाठी आपल्याला आपल्याकडे ड्रायर असणं खूप गरजेचं आहे. आता स्ट्रेटनिंग मशीन माझ्या बहिणीकडे आहे, सो ती आता गावाला मला ऑर्डर आहे तेव्हा ती घेऊन येईल, तेव्हा ती आपण यूज करू किंवा कामाला येऊन जाईल ती पण. त्यानंतर आपल्या व्हॅनिटीमध्ये कॉटन विथ आपल्याकडे दोन तीन नेलपेंट असल्या पाहिजेत, कारण का काही लोकांना नेलपेंट लावायचे असते पण टाईम मिळत नाही आणि ती लोकं बोल विचार करतात की चल आपण जिथे तयार होतो तिथेच लावू. तर दोन तीन नेलपेंट नक्की ठेवून द्या तुमच्याकडे, कॉटन पण ठेवून द्या आणि जे छान सूट होत असेल प्रत्येक ह्याच्यामध्ये जात असेल ते तुम्ही ठेवून देऊ शकता तुमच्या व्हॅनिटीमध्ये. तर हे असं सगळं सामान मी तुम्हाला सेट करून दाखवलेलं आहे. आणि अजून काय कमी असेल किंवा मला मला स्वतःला अजून काय ठेवायला लागणार आहे ते पण तुम्ही मला सांगा कमेंट करून, आणि मी नक्की ट्राय करेन की अजून ह्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे असतील तर. आणि तुमची व्हॅनिटी bag कशी आहे तेही सांगा, तुमची व्हॅनिटी bag कंप्लीट झाली का तर तेही मला सांगा, आणि माझी व्हॅनिटी bag तुम्हाला कशी वाटली तेही तुम्ही सांगा. तर आपण सगळं आता व्हॅनिटी बॅगमध्ये ठेवून देणार आहोत. तर मी खूप एक्साइटेड आहे की माझ्या व्हॅनिटी बॅगमध्ये मी हे सगळं लावणार आहे. सो मी लावायच्या आधी माझ्या व्हॅनिटी बॅगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी काय करणार आहे सांगते तुम्हाला. माझी व्हॅनिटी bag आहे आणि व्हॅनिटी बॅगमध्ये ठेवण्याआधी मी माझ्या व्हॅनिटी बॅगला मी लावते आहे हळद पिंजर, कारण का नवीन कामाची सुरुवात जेव्हा करतो तेव्हा हळद कुंकू लावल्याने के लावून केली हळद कुंकू लावून केली तर छान वाटतं, प्रसन्न वाटतं, म्हणून केले मी हळद कुंकू लावून. तर आपण चला आता आपण आपल्या व्हॅनिटीमध्ये हे सगळं ठेवून देणार आहोत.
मोस्ट इम्पॉर्टंट राहिलं की तुमच्या व्हॅनिटीमध्ये तुम्हाला फिक्सर, मेकअप फिक्सर पण तुम्हाला ठेवायचा आहे. माझ्याकडे हा इनसाईटचा आहे आणि हा ऑल डे फिक्सर आहे, ऑल हे कॉस्मेटिकचं आहे, तर हे पण खूप छान आहे आणि इनसाईटचं पण आहे, हे पण तुम्हाला बजेटमध्ये येऊन जाणार. सो हे पण असणं खूप गरजेचं आहे. सॉरी मी मागाशी सांगायला विसरली. सो हे पण ठेवणं खूप गरजेचं आहे आणि हे मी ते ठेवून देते आणि ते बॅगमध्ये. सो खूप छान वाटतंय की एक स्वतःची व्हॅनिटी bag तयार झाले आणि खूप हॅपी आहे मी. मला खूप मस्त वाटतंय की व्हॅनिटी bag माझी स्वतःची तयार झाली. सांगू शकत नाही मी किती खुश असणार आहे व्हॅनिटी बॅगसाठी. सो खरंच खूप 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 आभारी आहे स्वामी तुमची. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि खूप छान वाटतंय की मेहनत करते तिथं कुठेतरी थोडं तरी फळ मिळणार आहे आपल्याला पुढे जाऊन. सो मेहनत करत राहा कंटिन्यू. आणि अशी आपली व्हॅनिटी bag जर तुम्हाला बनवायची असेल आणि व्हॅनिटी bag घ्यायची असेल तर तुम्ही नक्की क्रिस्टल प्लाझाला एकदा तुम्ही भेट द्या, व्हिजिट करा. आणि ही माझी व्हॅनिटी bag तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तर तुम्ही बघू शकता.
व्हॅनिटी bag माझी. सो अशी आपली व्हॅनिटी bag तयार आहे आणि कसं वाटतंय मला तर खूप छान वाटतं, सांगू शकत नाही. ही माझी स्वतःची व्हॅनिटी bag तयार झाली. खूप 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 हॅपी आहे मी. स्वतः बाकीचा पसारा आहे तो पण मला आवरून ठेवायचा आहे, कारण का आपल्याला जायचं आहे ऑर्डरला. सो माझी सो माझी व्हॅनिटी bag तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आता मी पुढे जाऊन खूप छोट्या छोट्या ट्रिक तुम्हाला नक्की तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्हाला माझी व्हॅनिटी bag कशी वाटली आणि तुमची ही व्हॅनिटी bag कशी आहे तर तुम्हाला नक्की मला प्लीज सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकर लवकर Subscribe करा आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जे वाटतं ते करा आणि आईवडिलांना खुश ठेवा आणि स्वामी आपल्या आहेतच पाठी. तर बोला श्री स्वामी समर्थ.